मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे एक अखंड रंगमंच आणि या रंगमंचावर जेव्हा ठाकरे बंधू एकत्र येतात तेव्हा सगळा महाराष्ट्र राजकारण श्वास रोखून पाहतो. दिवाळीचा काय आहे, एकीकडे तेलाचे दिवे पेटतायत तर दुसरीकडे महाराष्ट्राच्या राजकीय आकाशात एक वेगळाच राजकीय दिवा पेटलाय. होय मित्रांनो, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन बंधू जे कधी एकत्र महाराष्ट्राच्या राजकीय गगनावर तुफान होते, नंतर एकमेकांचे विरोधक झाले, पण आता पुन्हा एकत्र येण्याच्या वाटेवर दिसत आहे. जरा मागं जाऊया, काय होता दोन हजार सहाचा शिवसेनेच्या घरात वाद झाला आणि या आगीतून एक नवा पक्ष जन्माला आला, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. राज ठाकरे बाहेर पडले आणि उद्धव ठाकरे शिवसेनेत राहिले. त्यावेळी सगळ्यांना वाटलं आता हे दोघं भाऊ पुन्हा कधी एकत्र बसणार नाहीत. राजकारण, अहंकार आणि परंपरा या तिन्ही गोष्टींनी ही फूट पक्की केली. पण मित्रांनो, काय म्हणजे सगळ्यात मोठा संपादक असतो, तो जुने संवाद परत एकदा रेकॉर्ड करून दाखवतो आणि नेमकं तसंच काहीसं आता होताना दिसतंय. गेल्या काही महिन्यात महाराष्ट्रात हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र बोलताना दिसले. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोघांनी स्पष्ट सांगितलं, मराठी आपली ओळख आहे आणि ती कुणाच्या दबावाखाली जाणार नाही. आणि इथूनच सुरू झाला त्यांच्या नात्याचा नवा संवाद. पहिली भेट झाली वरळीच्या डोममध्ये पाच जुलै. लोकांच्या नजरा खिळून राहिल्या कारण दोघेही एकाच मंचावर होते. तेव्हा महाराष्ट्रानं पुन्हा एकदा पाहिलं, राजकारण काही असो पण ठाकरे ब्रँड अजूनही महाराष्ट्राच्या मनात धडधडतो. दिवाळी जवळ आली की मनसेकडून एक खास परंपरा पाहिली जाते, दीपोत्सव. हा कार्यक्रम म्हणजे मनसेच्या कार्यकर्त्यांसाठी एक सणासारखा असतो. दोन हजार बावीस मध्ये या दीपोत्सवाचं उद्घाटन तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यावेळेसचे उपमुख्यमंत्री सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं होतं. पण यंदा दोन हजार पंचवीस मध्ये सगळं चित्रच बदललंय. यावर्षी दीपोत्सवाचं उद्घाटन करणार आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे स्वतः. होय, तेच उद्धव ठाकरे जे आता शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे प्रमुख आहेत आणि उद्घाटनाच्या मंचावर त्यांच्यासोबत उभे राहणार आहेत राज ठाकरे. ही दृश्य फक्त कार्यक्रमाची नाहीत मित्रांनो, तर त्या दोन भावांच्या एकत्र येण्याच्या संकेताचे आहेत. मनसेनं या कार्यक्रमासाठी दिलेल्या निमंत्रण पत्रिकेत एक छोटा शब्द लिहिला आहे, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे. बस एवढंच. पण हा एक शब्द म्हणजे शिंदे गटासाठी मोठा टोला ठरला, कारण अधिकृत निवडणूक आयोगाच्या नोंदीत शिवसेना नाव शिंदे गटाकडे आहे. पण राज ठाकरे यांनी उद्धव यांना शिवसेना पक्षप्रमुख म्हणून उल्लेख केल्यामुळं पुन्हा एकदा राजकारणात नवा वाद उभा राहिलाय. मित्रांनो, कधी कधी एक शब्द हजार गोष्टी सांगून जातो आणि इथं तो शब्द होता शिवसेना पक्षप्रमुख. गेल्या तीन महिन्यात ठाकरे बंधूंनी सहा वेळा भेट घेतली आणि आता सातवी भेट ठरली, सतरा ऑक्टोबर. ही भेट म्हणजे फक्त कार्यक्रम नाही, ही भेट म्हणजे इतिहासाचा नवा अध्याय. पाच जुलै वरळीचा मेळावा, सत्तावीस जुलै मातोश्रीवरील शुभेच्छा भेट, सव्वीस ऑगस्ट राज ठाकरेंच्या निवासस्थानी गणपती दर्शन, पाच ऑक्टोबर संजय राऊतांच्या नातवाच्या बारशात भेट, बारा ऑक्टोबर मातोश्रीवरील स्नेहभोजन, चौदा ऑक्टोबर निवडणूक आयोगाच्या भेटीत दोघे एकत्र आणि आता सतरा ऑक्टोबर दीपोत्सवाचा सोहळा. या सात भेटी म्हणजे सात दिवेच आहे जे महाराष्ट्राच्या राजकीय आकाशात उजळत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत आहेत आणि या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंचा गट आणि मनसे यांची युती होण्याची चर्चा जोरात आहे. दोन्ही पक्षांचा पाया समान आहे, मराठी आणि हिंदुत्व. राजकारणात विचारांचा पाया जुळला की एकत्र येणं अवघड नसतं. जर ही युती झाली तर मुंबई, ठाणे, नाशिक अशा शहरी भागात ठाकरे ब्रँड पुन्हा जोमानं उभा राहील. एकेकाळी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या आवाजात जी ताकद होती तोच प्रतिध्वनी लोकांना पुन्हा जाणवेल. पण मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण कधीच इतकं सरळ नसतं. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस हे दोघंही या सगळ्या घडामोडींकडे बारकाईने लक्ष ठेवून पाहत आहेत. त्यांना माहीत आहे जर ठाकरे बंधू एकत्र आले तर त्यांच्या समीकरणांना मोठा धक्का बसेल. म्हणूनच सत्ताधारी गट ही या भेटीचं वेगळं राजकारण पाहतोय. कुणी म्हणतं हे राजकीय नाटक आहे, कुणी म्हणतं ही खरी भावनिक पुनर्मिलापाची सुरुवात आहे. पण जनता मात्र एका गोष्टीवर खुश आहे, राज आणि उद्धव पुन्हा एका मंचावर दिसणार आहेत. सतरा ऑक्टोबरची संध्याकाळ, मनसेचा दीपोत्सव सोहळा, साडेसहा वाजता उद्धव ठाकरे मंचावर, राज ठाकरे बाजूला, मंचावर दिवे दिवे झगमगतायत आणि महाराष्ट्राचं राजकारण चमकतंय. या प्रकाशात एक नवा संदेश दडलेला आहे, जे एकत्र येऊ शकतात ते पुन्हा महाराष्ट्रासाठी लढू शकतात. आता प्रश्न आहे पुढं काय? युतीची घोषणा होईल का, की हा सगळा खेळ फक्त सॉफ्ट पॉवर दाखवण्याचा प्रयत्न आहे? जागा वाटप, स्थानिक नेत्यांची मतं, मतदारसंघातली समीकरणं हे सगळे अजून बाकी आहे. पण एक गोष्ट मात्र ठाम आहे, राज आणि उद्धव ठाकरे पुन्हा बोलू लागलेत आणि महाराष्ट्रात पुन्हा एकदा ठाकरे ब्रँड जिवंत झाला. दोन आवाज, दोन विचारधारा, पण एकच ध्येय, मराठी अस्मिता. मित्रांनो, राजकारणात कुणीच कुणाचा कायमचा शत्रू नसतो आणि कायमचा मित्रही नसतो. कधी कधी इतिहासाच्या राखेतून एक नवा प्रकाश उगवतो आणि यावेळी तो प्रकाश म्हणजे ठाकरे बंधूंचा दीपोत्सव सोहळा. पुढं काय होईल हे कुणालाच माहीत नाही, पण सध्या महाराष्ट्राचं राजकारण म्हणतंय दिवे मनसे लावणार, उद्घाटन Shiv Sena करणार. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.